श्री गुरूचरित्र अध्याय 7 मराठी भावार्थ. मित्रासह हा इक्ष्वाकू वंशातला राजा अरण्यात शिकारीला गेला असता त्याने एका राक्षसाला मारले. त्या राक्षसाच्या भावाने राजाचा सूड घेण्यासाठी मानवी रूप मायावी शक्तीने धारण केले व राजाचा विश्वास संपादन करून त्याचा विश्वासू सेवक झाला. पुढे श्राद्धाच्या दिवशी त्याने ऋषींना कपटाने आचार्याकडून नरमांस शिजवून भोजनात वाढले. हे वसिष्ठ मुनींच्या लक्षात आले. त्यांनी राजाला दोषी ठरवून 12 वर्ष ब्रह्मराक्षस होशील असा शाप दिला. राजा उलट शाप देणार होता, परंतु राणी मदयंतीने त्याचे निवारण केले. तेव्हा राजाने शापजल स्वतःच्या पायावर टाकले. वसिष्ठांच्या शापाप्रमाणे तो ब्रह्मराक्षस झाला. पायावर पडलेल्या शापजलाने त्याचे पाय काळे झाले, म्हणून त्याला कल्माषपद असे नाव पडले. राजा अरण्यात नरमांस व इतर प्राण्यांचे मांस खाऊन राहत होता. एकदा एक ब्राह्मण जोडपे त्या अरण्यातून जात असता तो ब्राह्मणाला मारू लागला. तेव्हा त्याच्या पत्नीने कळकळीने आपल्या पतीला न मारण्याची राजाला म्हणजे ब्रह्मराक्षसाला विनंती केली, परंतु त्याने ऐकले नाही व ब्राह्मणाला मारून खाल्ले. म्हणून त्या पतिव्रतेने राजाला शाप दिला, तू जेव्हा 12 वर्षाने शापमुक्त होशील तेव्हा तुला मदयंतीजवळ भोगता येणार नाहीत. तसे करशील तर तू मरण पावशील. असे म्हणून तिने पतीच्या अस्थींसह स्वतःला जाळून घेतले. कालांतराने राजा शापमुक्त झाल्यावर त्याने झालेला सर्व प्रकार मदयंतीला सांगितला. आपले ब्रह्महत्येचे पातक धुवून काढण्यासाठी त्याने मंत्र्यांच्या व पुरोहितांच्या सांगण्याप्रमाणे अनेक तीर्थयात्रा, व्रतवैकल्ये केली, दाने दिली, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. तो एकदा मिथिला नगरीबाहेर एका वृक्षाखाली खिन्न मनाने विचार करीत बसला होता. गौतम ऋषींची तेव्हा त्याला भेट झाली. त्यांनी राजाची विचारपूस केली. तेव्हा त्यांनी ब्रह्महत्येचे पातक जाणण्यासाठी गोकर्ण महाबळेश्वराची महती सांगितली व तेथे दर्शनास जाण्यास सांगितले. राजाने याची कोणास प्रचिती आली आहे का असे ऋषींना विचारले. तेव्हा गौतम ऋषींनी पुढील कथा सांगितली. एकदा गौतम ऋषी गोकर्ण क्षेत्री गेले असता तिथे त्यांना एक चांडाळ स्त्री खुरडत खुरडत जाताना दिसली. ती वृद्ध, आंधळी व कुष्ठरोगी होती. ती आता थोड्याच वेळात मरणार असे दिसत होते. तेवढ्यात तिथे 4 शिवदूत दिव्य विमानातून तिला घेऊन जाण्यासाठी आलेले दिसले. तेव्हा गौतमांनी अशा पापिनी स्त्रीला तुम्ही शिवलोकी कसे काय नेता असे विचारले. त्यावेळी शिवदूतांनी तिची पूर्वजन्मीची कथा सांगितली. ही स्त्री पूर्वजन्मी ब्राह्मण मुलगी होती. तिचे नाव सौदामिनी होते. ती फार सौंदर्यवान होती. ती उपवर झाल्यावर तिच्या वडिलांनी तिला एका ब्राह्मणाशी विवाह लावून दिला. दुर्दैवाने तिचा पती अल्पायुष्य ठरला व कालवश झाला. पुढे त्या तरुण विधवेने व्यभिचार केला. तो उघडकीस आल्यावर तिच्या नातेवाईकांनी तिच्यावर बहिष्कार टाकला. मग ती उघडपणे दुराचार करू लागली. पुढे तिने एका वाण्याशी विवाह केला. ती नेहमी मद्यमांस सेवन करीत असे. एकदा तिचे दारूच्या नशेत बकरा समजून वासरू मारले. वासराचे मुंडके शिंकाळ्यात ठेवून मांस शिजवले व आपल्याबरोबर नवऱ्यास खाऊ घातले. संध्याकाळी नशा उतरल्यावर तिला आपण केलेली चूक लक्षात आली. तिला खूप पश्चाताप झाला व तिने भगवान शंकरांची प्रार्थना करून माफी मागितली. झालेला सर्व प्रकार नवऱ्याला कळू नये म्हणून तिने वासराची शिर, हाडे व कातडी जमिनीत पुरून टाकली व वाघाने वासरू नेले म्हणून मोठ्याने शोक करू लागली. पुढे कालांतराने तिला मरण आले व ती नरकात गेली. नंतर तिला चांडाळ योनीमध्ये जन्म मिळाला. पूर्वजन्मीच्या पापामुळे ती जन्मांध झाली. पुढे तिचे आईवडील मरण पावले. त्यातच तिला कुष्ठरोग झाला. इतर भिकाऱ्यांबरोबर भीक मागत मागत जात असताना ती शिवरात्रीला गोकर्ण महाबळेश्वराला आली. एका यात्रेकरून तिच्या हातावर काही बिल्वपत्रे ठेवली. त्याचा वास घेतल्यावर तिला समजले की ही खाण्याची वस्तू नाही, म्हणून तिने ती बिल्वपत्रे फेकून दिली. ती नेमकी शिवलिंगावर पडली. रात्रभर जागरण झाले व भिक्षाही मिळाली नाही, म्हणून तिला उपवासही घडला. अजाणतेपणी तिच्याकडून हे पुण्यकर्म घडले, म्हणून शिवशंकर तिच्यावर प्रसन्न झाले व त्यांनी शिवदूतांना तिला शिवलोकी नेण्याची आज्ञा केली. तिचा देह विमानाने शिवलोकात घेऊन आले. गौतम ऋषींनी सांगितलेली कथा ऐकून राजाने गोकर्णास जायचे ठरवले. गोकर्णास गेल्यामुळे राजा पापमुक्त झाला. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 7. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, गोकर्णीचा महिमा आम्हासी विस्तार करावा कृपेसी. पूर्वी कवना कवर झाला. समस्त तेथे सोडूनी श्रीपाद गेले किंकराणी. पूर्वी आराधना केली कवनी, पुराण कथा सांगा मज. सिद्ध म्हणे नामधारकासी, गोकर्ण महिमा मज पुससी, सांगेन तुझ विस्तारेसी, एकचित्ते ऐकावे. पूर्वयुगांतरी इक्ष्वाकुवंशी मित्रसह राजा परियेसी, प्रतापवंत क्षत्रियवंशी सर्व धर्मरत देखा. असता जाता एके दिवशी विनोदे निघाला पारधीसी. प्रवेश झाला अरण्यासी, वास सिंह शार्दुलाचा. निर्मनुष्य अरण्यात राजा पारधी खेळत, भेटला तेथे दैत्य अद्भुत, ज्वाळाकार भयानक. राजा देखुनी तयासी शरजाळ वर्षे कोपेसी, मूर्छना येऊन धरिणेसी, पडला दैत्य तेथे वेळी तयेवेळी. दैत्य वधिता तयेवेळी होता त्याचा बंधू जवळी, आक्रंदतसे प्रबळी बंधू शोके करुणिया. प्राण त्यजिता निशाचरू बंधुसी म्हणतसे येरू, तू जरी होसील सहोदरू सूड माझा घ्यावा त्वरित. ऐसे बोलुनी बंधुसी दैत्य पावला पंचत्वासी, अनेक माया तयापाशी नररूप धरिले तयावेळी. रूप धरुणी मानवाचे सौम्यवाणी बोलेवाचे, सेवकत्व धरिले राजयाची अतिनम्रत्वे बोलुनिया. समस्त मृग मारोणी दुष्ट जीव छेदोनी राजा आला परतोनी आपुले नगरा परियसा. ऐसे क्रमिता एके दिवशी पितृश्राद्ध आले परियसी, आमंत्रण सांगे ऋषीसी वशिष्ठादी मुनिवरा. ते दिनी नियमे स्वयंपाक करावा राजा सविवेक, कपटी होता जो सेवक तया स्थानी ठेविला. राजा म्हणे त्यासी पाकस्थानी तू वससी, जे जे मागतील भाणवसी सर्व आणुनी त्वा द्यावे. अंगीकारोनी तो सेवक नरमांस आणुनी देख, कपट भावे करवी पाक केली शाक तयावेळी. ठाय घालिता ऋषीश्वरांसी पहिलेच वाढिले नरमांसासी, पाहताची कोपला वसिष्ठ ऋषी दिदला शाप तयेवेळी. वसिष्ठ म्हणे रायास नरमांस वाढिले आम्हास, त्वरित होगा ब्रह्मराक्षस म्हणून कोपे तयावेळी. शाप देताची तयावेळी राजगोपला अतिप्रबळी अपराध नसता आम्हाजवळी वाया शापिले ती का. नेने मांसपाक कवणे केला माझा निरोप नाही झाला, वृथा आमुते शाप दिदला आपण शापीन म्हणत असे. उदक घेऊनी अंजोळी शापावया सिद्ध झाला तयेकाळी. तव राजस्त्री येऊनी जवळी वर्जिती झाली पतीसी. पतीसी म्हणे ते नारी गुरुसी शापिता दोष भारी, वंदुनी त्याचे चरण धरी तेने तरतील भवसागर. मंदयती सतीचे वचन मानिता झाला राजा आपण, अंजुळी उदक होते जाण पाडिले आपल्या चरणावरी. शाप देता कल्मषपाणी पडिले राजयाचे चरणी. कल्मषपाद होता नाम म्हणून ब्रह्मराक्षस झाला तो राव. पतिव्रता राजमहिषी लागली वसिष्ठ चरणांशी. उद्धरी स्वामी बाळकासी एवढा कोप काय कीजे. करुणावचन ऐकोनी शांत झाला वसिष्ठ मुनी. वर्षे 12 क्रमोनी पुनरपी राजा होईल. उशाप देऊनी वसिष्ठ ऋषी गेला आपले ठायासी. ब्रह्मराक्षस राजा परियेसी होऊन गेला वनांतरा. निर्मनुष्य अरण्यात राक्षस राहिला प्रख्यात. भक्षण करी अनेक जंतू पशु पक्षी मनुष्यादी करुण. ऐसी क्रमिता तयेवनी मार्गस्थ दाम्पत्ये जोनी ब्राह्मण जाती मार्गक्रमणी देखिला राक्षस भयासुर. येऊनी धरिले ब्राह्मणासी व्याघ्र जैसा पशुसी घेऊनी गेला भक्षावयासी. विप्रस्त्री जाय समागमे अतिशोक करीतसे ते ब्राह्मणी. जाऊनी लागे राक्षसाचरणी राखे मजला अहेयपणी प्राणेश्वरासी सोडिपा. न बक्षी माझा पती माझी तयावरी प्रीती माते बक्षी गा सुखवृत्ती वल्लभा ते सोडिपा. पती विने राहते नारी जन्म वृथा दगडापरी पती पहिले माते स्वीकारी प्राण राखे पतीचा. ऐसे नानापरी देखा विप्रस्त्री करी महादुःखा बोलण माती मानिता राक्षसे ऐका त्या ब्राह्मणा ते भक्षिले. पतीसी भक्षिले देखुनी शाप दिदला ते ब्राह्मणी म्हणे राक्षसा ऐक कानी शाप माझा निर्धारी. तू राजा सूर्यवंशी शापास्तव राक्षस झालासी. पुढे मागुती राजा होसी 12 वर्षे क्रमणीया. परिरमता तू स्त्रियेसवे प्राण जाईल स्वभावे. आम्हा अनाथा भक्षिसी दुष्टभावे दुरात्मया तू राक्षसा. शाप देऊनी तयेवेळी पतीच्या अस्थी मिळवणी सकळी काष्टे घालून या प्रबळी अग्निप्रवेश केला तिने. ऐसे असता राजा देखा क्रमिली तेथे 12 वर्ष. पुनरपी राजा होऊन ऐका आला आपले नगरासी. विप्रस्त्रियेचे शापवचन स्त्रियेसी सांगिती कोण रती संगती करिता क्षण मृत्यू असे आपणासी. ऐकोणी पतीचे वचन मदयंती दुःख करी आपण मन करुणी निर्वाण त्यजू प्राण म्हणतसे. मदयंती म्हणे रायासी संतान नाही तुम्हासी आता कष्टला 12 वर्षी प्रारब्ध आपले न चुकेची. ऐकोणी सतीचे वचन शोक दाटला अतिगहन अश्रू निगती लोचनी केवी करू म्हणतसे. मंत्री वृद्ध पुरोहितांसी बोलविता झाला परियेसी ब्रह्महत्या घडली आपणासी विमोचन काय होय कवणे परी. मंत्री वृद्ध पुरोहित रायासी म्हणे ऐकमात तीर्थे आचरावी समस्त तेने पुनीत होशील. ऐसा करुणी विचारू राजा निघे तीर्थ आचरू सकळ तीर्थ परिकरू विधिपूर्वक करीतसे. ऐसी नाना तीर्थे करीत ब्रह्महत्या सवे येत असे अघोर रूपे दिसे असत असे दिसत नवचे कवणे परी देखा. कष्टोनी राजा बहुतापरी निर्वाण होऊनी मनाभितरी हिंडत पातला मिथिलापुरी चिंताक्रांत होऊनिया. नगराबाह्य प्रवेशी श्रमोनी राजा परियेसी चिंतितसे मानसी वृक्षछाये बसुनिया. तव ऋषीश्वरा समवेत जैसा सूर्य प्रकाशित गौतम ऋषीश्वर खात अवचित तेथे पातला. देखोनी राजा गौतमासी चरणी लोळे संतोषी नमन करी अतिहर्षी भक्तिभावे करुणिया. आश्वासुनी तयेवेळी गौतम पुसे करुणा बहाळी क्षेम समाधान सकळी पुसता झाला वृत्तांत. ऐकोणी ऋषीश्वराचे वचन राजा सांगी विस्तारुण शाप झाला ब्राह्मण वचन ब्रह्महत्या घडली मज शमरण होय माझा दोष सवेची येतसे अघोर वेश व्रते आचरलो कोटीश न वचे दोष परियेसा. ऐकोनी रायाचे वचन करुणासागर गौतम आपण भय सांडिगा निर्वाण वचन तारील शंकर मृत्युंजय. तुझे पाप निवारणासी सांगेन तीर्थ विशेषी महापातक संहारासी गोकर्ण स्थानासे भक्तिपूर्वक तया स्थानी जपव्रत करीती जाण फळ होय लक्ष ऐसे पुण्यक्षेत्र असे. जाना तू साक्षात ईश्वर गोकर्ण क्षेत्र कैलासपुर प्रतिष्ठा करी विघ्नेश्वर विष्णुरूपे निरोपे विनयार्थ. जे जे इच्छिती मनकामना पावे त्वरित निर्धारे जाना समान नाही क्षेत्र गोकर्णा या ब्रह्मांड गोलकात. गोकर्ण क्षेत्र असे गहन लिंगतीर्थे असंख्यात जाण पदोपदी असती निर्गुण ऐसे क्षेत्र अनुपम्य. कृतयुगी महाबळेश्वर श्वेत त्रेतायुगी दिसे लोहित द्वापारी रूपपीत कलियुगी कृष्णवर्ण जाना. सप्तपाताळ खोलवून उभे असे लिंग आपण कलियुगी मृत्यू होऊन दिसे सूक्ष्मरूपाने. पश्चिम समुद्र तीरेसी गोकर्ण तीर्थ उत्तमेसी ब्रह्महत्यादी पापनाशी काय आश्चर्य परियेसा. ब्रह्महत्यादी पंचमहापापे परद्वारादी षटपापे दुशील दुराचारी पापे जाती गोकर्ण महाबळेश्वराने. तया स्थानी पुण्य दिवशी जे अर्चिती भक्तीसी जो तोची जाना रुद्रवंशी. रायासी म्हणे गौतम. आदित्य सोम बुधवारी अमावस्यादी पर्वांभितरी स्नान करुणी समुद्री दानधर्म करावा. शिवपूजा व्रत होम पवन हवन जप ब्राह्मण संतर्पण किंचित करिता अनंत पुण्य म्हणे गौतम रायासी. व्यातीपातादी पर्वणीसी सूर्य संक्रांतीचे दिवशी महाप्रदोष त्रयोदशीशी पूजिता पुण्य अगम्य. सती पक्ष माघ मासी शिवरात्री चतुर्दशी बिल्वव्रत वाहिल्यासी दुर्लभ असे त्रिभुवनांत. स्नान करुणी समस्त तीर्थी महाबळेश्वर लिंगार्थी पूजा करावी भावार्थी पातक काव्य व्यतिरिक्त होते जाना. ऐशा परी गोकर्ण महिमा प्रकाश केला ऋषी गौतमा. राजा ऐकून अतिप्रेमा पुसता झाला तैवेळी. राजा म्हणे गौतमासी गोकर्णस्थान महिमा निरूपिलीसी पूर्वी कवन कवनासी साक्षी झाले असेल की. म्हणे गौतम तयेवेळी गोकर्ण क्षेत्र महाबळी जाणू आम्ही बहुकाळी अपार साक्षी देखिली असे. गेलो होतो आम्ही यात्रे देखिला दृष्टांत विचित्र आले होते तेथे जनमात्र यात्रारूपे करुनिया. माध्यान्हकाळी आम्ही तेथे बसलो होतो वृक्ष छायेते. दुरोणी देखिले चांडाळी ते वृद्ध अंगी महारोगी विधवा आपण केशवपणी असे दिसे जैसी मुख मरणी क्षणक्षणा पडे धरणी प्राणत्याग करू पाहे. ऐसी अवस्था चांडाळीसी आली वृक्ष छायेसी देह टाकीला धरणीसी त्यजू पाहे प्राण आपुला. प्राण त्याजिता तै वेळी विमान उतरले तत्काळी शिवदूत अतुर्बळी त्रिशूळ खट्वांग धरुणी हाती टंकायुधे चंद्रभाळी चंद्रसारखी कांती केवळी किरीट कुंडले मेवली मिरवे कपोली चतुर्वर्ग येणेपरी विमान सूर्यासारिखे तेज अतिविचित्र दिसे विराज आले चांडाळिये काज अपूर्व वर्तले तयावेळी. आम्ही पुशिले शिवदूतांसी आली ते कवन कार्यासी दूत म्हणती आम्हासी आलो चांडाळीस न्यावया. ऐशी चांडाळी या पापिनीसी कैसे योग्य विमानेसी निवोनिया श्वानासी सिंहासनी काय योग्य.
शिवरात्री उपोषण नाही केले दान आपण केले नाही देखील यज्ञ इयेसी कैसे न्याल तुम्ही. अर्जन जन्मांतरीची म्हणा कुष्ठ सर्वांग हेची खुणा कृमी निगती मुखातून पूर्वार्जित केवी होईल. गौतम म्हणे रायासी ऐसे पुसिले दूतासी त्यांनी सांगितला आम्हासी आद्यंत तये चांडाळीचा. पूर्वी इचे जन्मस्थान ब्राह्मणकुळी झाली कन्या सोमिनी नाम असे पूर्ण सोमबिंबासारिखे मुख अतिसुंदर रूप इसे उपवर झाली पितृगृहेसी न मिळे वर तिये सरसी चिंता करीती माता पिता न मिळे सुंदर वर तियेसी उन्नत झाली 10 वर्षी म्हणून मिळवणी एक द्विजासी गृह्योत्यके दिधली कन्या. विवाह झाली यावरी होती तया पतीचे घरी क्वचित काळ येणेपरी होती नारी परियेसा वर्तता पुढे असे पुढे देखा तिचे पतीस झाले दुःखा पंचत्व पावला तात्काळिका विधिवशे करुणिया. एकोनी तिचे माता पिता कन्या आपुले घरी आणिता तिचे पतीचे दुःख करी बहुता खेद करी ते नारी. अतिसुंदर पूर्ववयसी मदे व्यापिले प्रतिदिवसी चंचल होऊनी तयासी परपुरुषा ते देखुनिया. गुप्तरूपे क्वचित काळी राजकर्म करिता झाली प्रकट झाले तत्काळी गोप्य नोहे पातकासी ऐसे तिचे पातकासी प्रकट झाले सर्वासी वाळीत केले तयांसी माता पिता बंधुवर्गादिका. शंका होती पाहिली तेसी निशंक झाली व्याभिचारासी प्रकट रूपी अहर्निशी रमू लागली नगरात. तया नगरी एक वाणी रूपे होता अतिलावणी पूर्ववयी देखुनी झाली त्याची कुलस्त्री. तया शूद्राचे घरी वर्तत होती ते नारी ऐसी पापिनी दुराचारी कुळवैरीण 42. स्त्रिया नासती कामत्वे ब्राह्मण नासती हीन सेवे राज्य जाय द्विजक्षोभे यती नासे विषय सेवेने. शूद्रासवे अहर्निशी रमत होती अतिहर्षी पुत्र झाला तियसी तया शूद्रा घरी हसता. वर्तता ऐसे एके दिवशी उन्मत्त होऊनी परियेसी छेदिले वासरू आहारेसी मेष म्हणोनी पापिनीने. छेदोनी वत्स परियेसी पाक केला विनयेसी शिर ठेविले शिंकेसी दुसरे दिवशी भक्षावया. आपण भ्रमित मद्यपानी जागृत झाली अस्तमानी वासरू पाहतसे भुवनी धेनू दोहावया लागी. वत्सास्थानी असे मेष भ्रमित झाली अतिक्लेश घरात पाहत असे शिरास व्यक्त दिसे वासराचे. अनुतप्त होऊनी तया वेळी शिवशिव म्हणे चंद्रमौळी अज्ञानी ऐसे पापे घडली म्हणून चिंती दुरात्मिनी. तया वत्सा शिरासी निक्षेप केला भूमीसी पती कोपेल म्हणून परियेसी अस्थिचर्म निक्षेपिले. जाऊनी सांगे शेजारी लोका व्याघ्रे भक्षिली वत्सासे एका रोदन करी समस्तांपुढे देखा पती पुढे येणे परी. ऐसे कितीक दिवसावरी रांधत होती शूद्रा घरी पंचत्व पावली ती नारी नेली दूती यमपुरासी घातले तिसी नरकात भोग भोगी अति दुःखित पुनरपि जन्म चंडाळी जात उपजली ते नारी एका. झाली उपदजाची आंधळी विद्रूप वर्ण जैशी काजळी माता पिता क्वचित काळी प्रीती पाळी ती मायमोहे. ऐसे असता वर्तमानी सर्वांगी झाली कुष्ठवर्णे पंचत्व पावली पिता जननी दरिद्री झाली निराश्रय न मिळे तिसी वस्त्रान्न दुःख करी अति गहन ऐसे तिचे पूर्वकर्म झाली वृद्ध अतिकष्टे. ऐसे वर्तता माघमासी लोक निघाले यात्रेसी महास्थान गोकर्णासी कलत्र पुत्र सहित देखा. ऐसे महाजनांसमवेत चांडाळी गेली याचित ती सर्व भिक्षुक बहुत तयांसमवे समागमी जातसे. येणेपरी गोकर्णासी चांडाळी बातली सायासी कर ओळंबुनी महाजनांसी भिक्षा मागे करुणावचने. येणेपरी मार्गत चांडाळी असे याचित ते दिनी शिवरात्री असे व्रत, कोणी न घाली भिक्षा तिसी. पूजेसी जाती सकल जन, त्यांते मागतसे आक्रंदून. एक म्हणती हासून, उपवास आजी अन्न केचे. हाती होती बिल्वमंजिरी, ते घातले तिचे करी. हुंगोनी पाहे येरी, भक्षण वस्तू नव्हे म्हणे. कोपून टाकी ती अवसरी, जाऊनी पडली लिंगावरी. रात्री असता अंधकारी, अलभ्य पूजा घडली तिसी. कोणी न घाली ती भिक्षा तिसी. उपवास घडला ते दिवशी, पूजा पावली ते शिवासी. बिल्वमंजरी शिवमस्तकी. पुण्य केले इने आजी, उपवास शिवतिथी काजी. बिल्वपत्रे ईश्वर पूजी, घडले रात्री जागरण. त्या पुण्य करुणी हिचे, पाप गेले शतजन्मींचे. ईश्वरासी प्रेम इयेचे, म्हणून पाठविले आम्हासी. ऐसे म्हणती शिवदूत, तियेवरी शिंपित अमृत. दिव्यदेह केले त्वरित, घेऊन गेले शिवलोका. ऐसे गोकर्ण असे स्थान, गौतम सांगे विस्तारून. राजे असे म्हणतसे सगुण, शिवलोका त्वरित जाई गोकर्णासी. ऐकुणी गौतमाचे वचन, राजा म्हणी संतोषन. पावला त्वरित गोकर्ण, पाप वेगळा झाला जाना. ऐसे पुण्य पावन पावन स्थान, म्हणून श्रीपाद राहिले आपण. सिद्ध म्हणी ऐक कथन, नामधारक एकचित्ते. इति श्री गुरुचरित्रामृते परम कथाकल्पतरो श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे गोकर्ण महिमा वर्णनम नाम सप्तमोध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.